जय श्री राम मन बापू यंदा जय श्री राम. हम चले, किधर चले? यात्रा घूमने के लिए चले. तो अब भी सब लोग आ जाओ. तर चला, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या तुमचं म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर आम्ही चाललो यात्रेला. म्हणजे काल भरपूर गर्दी होती, चुना वेचायचा वगैरे कार्यक्रम असतो आणि आज फिरायचं असतं. तर तुम्हाला यात्रा दाखवणार. चला.
बघ, तुम्हाला माझ्याकडून दोन तीन वेळा पडलं असंच होतं तो बी.
तसला नाही घ्यायचं, चांगला बघून घ्यायचं, तो नको घेऊ.
तुला काय होत नाही, मध्ये शिरल्यावर सांभाळायचं.
पेड्याने केलंय ना हे वा सगळं वहिनी.
अरे बघ ना, लहान मुलं तुझ्या सोबत आहेत ना.
घेतली ना मग. ती पालखी ती जी मिरवून आणते ती ही का?
आतलं घ्यायचं थोडं.
तिकडून तुमचा बी करा की चालू आला तर व्हॉट्सअप
तू टाक मला.
चला चला पुढे पुढे.
दिनेश आग्रह मंदिराकडे.
तुम्ही सर्वांवर सावध राहा. आपले जे लहान लेकरं व्यवस्थित बघा.
ये चल तू माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या ब्लॉगमध्ये.
अरे, इकडे ओळख आहे का तुमची?
तर दर्शन वगैरेचे झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो यात्रा फिरण्यासाठी, काय काय आहे बघण्यासाठी. तर तुम्ही हे लोखंडाचे जी भांडे आहेत, म्हणजे कढया वगैरे, हे लोक भरपूर घेतात. आणि यात्रेमध्ये हे म्हणलं ना की सगळ्यांना उत्साह असतो घ्यायला, आहे का नाही? मला तर असतो, पण मी काय घेतलं नव्हतं. तर इथं गेम वगैरे होत्या भरपूर, हे बॉलची गेम वगैरे होती. मी आधी काही शूट केलं नाही, माझ्या लक्षातच नव्हतं. आणि नंतर मी जिंकल्याच्या नंतर शूट घेतलं होतं थोडंसं. तर ती मी बॉलची ती गेम खेळली होती, त्यात मला कंगवा लागला होता. आणि नंतर आम्ही आलो होतो इकडं रातपाळणा वगैरे बघण्यासाठी, म्हणजे बसण्यासाठी वगैरे. तर पहिली गोष्ट ना, इथं रात्री ना एवढं छान वाटतंय. तर मी रात्रीचं शूट वगैरे केलं नाही, पण रात्रीच्या रील्स वगैरे बनवल्या होत्या. कारण की आम्ही नेक्स्ट टाईम पण गेलो होतो, म्हणजे नेक्स्ट दिवशी पण गेलो होतो, दुसऱ्या दिवशी पण गेलो होतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस खूप ऊन वगैरे होतं. आणि त्या दिवशी फक्त आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोडं फिरलो, रातपाळण्यात बसलो, थोडं खाल्लं, म्हणजे खाल्लं म्हणायलापेक्षा आईस्क्रीम वगैरे घेतली वगैरे, म्हणजे खाण्यात टरबूज कलिंगड वगैरे असलं थोडंफार प्रसाद वगैरे घेतला. तर इथं मी वॉईसमध्ये तर बोलतच होती, पण काय प्रॉब्लेम होता की गाणी असतात ना, म्हणजे यात्रेत कुठं म्हणजे भरपूर सॉन्ग असतात, कुठं व्हिडिओ म्हणजे आपल्या व्हिडिओला कॉपीराईट वगैरे येतं, त्यामुळं मी ते म्यूट केलं होतं. ह्याचे मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, चांगला प्रतिसाद आहे, माझ्या आवाजामध्येच मी टाकलेले आहेत. आणि मला ह्याच्यामध्ये बसायला तर खूप आवडतं आणि भीती पण तितकीच वाटते. रात्रीच्या वेळेस ते इतकं सुंदर दिसतं ना की विचारूच ना, अति अति इतकं सुंदर की विचारूच नका. लाईटिंग वगैरे असतात भरपूर. आणि बसायला तर सगळ्यांनाच आवडतं, पण घाबरतात पण तेवढेच. आणि तरी पण हे नव्हते, हे असल्यावर काय वाटत नाही आहे, पण ते नव्हतेच आमच्यासोबत, कारण आम्ही घरचे घरचेच गेलो होतो. आणि माझे मिस्टर गावाकडे गेलं की ते त्यांच्याच धुंदीमध्ये असतात, म्हणजे नाही का, इकडे फिर तिकडे फिर, मित्रांमध्ये राहा, असा प्रकार असतो. तर आम्हीच सासूबाई, मी, आमचे भैया म्हणजे दीर वगैरे, आम्ही आमचं आम्हीच फिरलो होतो. तर ह्यावेळेस म्हणजे दरवर्षी ते घेऊन जात असतात बाहेर, त्यांच्यासोबत फिरण्याची मजा वेगळीच असते, पण ह्यावेळेस नेलं नाही त्यांनी. ते एक दुःख होतंच की त्यांना मी बोलून पण दाखवलं की नेक्स्ट टाईम आता मी येणारच नाही आहे का, तर तुम्ही नसतात म्हणले. तर ते म्हणले तुम्ही फिरलात ना, पण आपल्या माणसासोबत मला म्हणजे माझं असं आहे की मला त्यांच्यासोबत म्हणजे प्रत्येकाचंच असतं आहे ते आपल्या माणसासोबत फिरायला आवडतं. मग तो आपला माणूस चांगला असो, वाईट असो किंवा त्रास देणारा असो किंवा प्रेमाने राहणारा असो, मला असं वाटतं. तर ते नव्हते त्याच्यामुळं नाही एवढं म्हणजे दरवर्षी जे एवढं म्हणजे नाही का, गेल्या वर्षी तर गेले नव्हते, पण त्याच्या अगोदर गेलो होतो तर त्यांनी स्वतःहून फिरायला नेलं होतं, त्यामुळं खूप भारी वाटलं होतं. आणि आज पण म्हटले आज जाऊया उद्या जाऊया, आज जाऊया उद्या जाऊया, पण नेमकं ह्या वेळेस काय झालं, एवढी गर्दी इतकी होती ना, दरवर्षी पेक्षाही जास्त होती. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले तर बघताल की पहिल्या दिवशी चुना वेचायचा असतो ना, त्या दिवशी अति गर्दी होती. आणि तुम्ही बोलताल आता हे मी वरनं शूट केलं होतं जे की मी रातपाळण्यामध्ये बसली होती, तर त्यावेळेस तुम्हाला गर्दी दिसत नसेल, कारण की ऊन एवढं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. उन्हामुळं शाळांनासुद्धा लवकर सुट्ट्या दिल्यात काही ठिकाणी. आणि हे तर गाव आहे, गावाकडे तर भरपूर ऊन असतं. तर भीती तर खूप वाटत होती, पण बसायची एक हौस असते आणि मला आवडतं बसायला पण आवडतं, जसं की मी म्हटलं. आणि भीती पण वाटते आणि ते वरनं खाली येताना जास्त भीती वाटते. तर उन्हामुळं लोकं काय करतात रात्रीच्याला, आता खेडेगावातले सुद्धा लोकं, बरेच लोकं असं म्हणत नाही की रात्री रात्री कसं बाहेर पडावं, असं काही नाही राहिलेलं आता पहिल्यासारखं. तर संध्याकाळी लोकं बरेच म्हणजे आम्ही पण दुसऱ्या वेळेस दिवशी संध्याकाळीच आलो होतो, जवळपास 8-9पर्यंत बाहेरच होतो म्हणजे यात्रेत. पण गावाकडं कसं असतं, कितीही फिरा घरी जाऊन स्वयंपाक करूनच खायचं असतं, त्यामुळं जेवढं होईल तेवढं आम्ही लवकर जात होतो. आणि इथं व्हिडिओचं कसं झालेलं आहे, बरेच व्हिडिओ माझे पेंडिंग आहेत आणि गावाकडं असल्यामुळं एडिट करायला वगैरे भेटले नाही आहेत. त्यामुळं मी काय केलं आहे, जसे असतील तसे मी टाकलेले आहेत. मी ह्याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, मी जसे आहे तसे शूट केले आहे तसेच टाकलेले आहेत. आणि इथं काय केलं होतं, मी जे शॉर्ट बनवले होते, म्हणजे माझ्या आवाजामध्ये वगैरे मी शॉर्ट बनवले होते, ते सुद्धा मी म्हणजे ह्याच्यात घेतलेले आहेत, म्हणजे नाही का, कारण की काही जण शॉर्ट बघतात, काही जण मोठे व्हिडिओ बघतात, तर त्यांना पण नाही का कळालं पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे, यात्रेतलाच येईल किंवा आमच्या गावच्या यात्रेचाच येणार आहे. गावची यात्रा पण खूप छान आहे. घरी आल्याच्या नंतर अथर्व म्हणला मी काय काय आणलं म्हणून माझं शूट घे, म्हणजे माझे व्हिडिओ माझा ब्लॉग बनव त्याचा, थोडासा माझा व्हिडिओ कर त्याचा, म्हणून मी त्याचं ते खेळण्याचं वगैरे व्हिडिओ केला. एवढ्या गोष्टी पहिल्या दिवशी आणल्या होत्या आणि त्याने दुसऱ्या दिवशीपर्यंत त्याचा सगळा बाजार करून ठेवला. परत दुसऱ्या दिवशी अजून त्याला बरंच काही आणलं होतं, म्हणजे नाही का घेतलं होतं त्याच्या म्हणजे आत्याच्या पोरांनी बॉल वगैरे बरेच काही गोष्टी आणल्या होत्या, ही रेल्वे वगैरे खेळण्यासाठी. पण मी इकडं काहीच आणलं नाही, कारण की इथं त्याला अभ्यास करायचा असतो आणि नको. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.